महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बाईकडे असू शकते. तुम्ही याआधी तुमच्याजवळ खरेदी देखील केलेली असेल, तुम्ही नेसली देखील असेल. तर ही sadi जयपूर, बिकानेर, राजस्थान, गुजरात या ठिकाणी उपलब्ध असते. जास्त करून तिथं तयार होते, त्याकडची ही sadi मानली जाते आणि ही sadi आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील खूप पॉप्युलर आहे. ही बांधणीची sadi जरी असली तर ही बिकानेरची फेमस sadi आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची बुट्टी टाईप sadi मिळून जाईल. ही sadi राजस्थान, गुजरातमध्ये जास्त प्रमाणात त्या बायकांच्या अंगावर आपल्याला दिसून येते. यामध्ये वेगवेगळे कलर देखील आपल्याला मिळतात, पण जास्त आपल्याला रेड कलरमध्ये, चॉकलेटी कलरमध्ये आणि हिरव्या कलरमध्ये जास्त उपलब्ध असते. म्हणजे त्याच्यामध्ये हे कलर खूप सुंदर दिसतात. या साडींवरती डार्क मेकअप खूप सुंदर दिसतो. जर तुमच्याकडे अशी sadi नसेल तर तुम्ही एक तरी तुमच्यासाठी खरेदी करू शकतात. यामध्ये हिरवा कलर खूप सुंदर दिसतो. आता नवरात्रीमध्ये अशा साड्यांची खूप ट्रेड चालू होईल. या साड्या नेसायला खूप सिंपल असतात, खूप पटकन नेसल्या जातात आणि त्यांना जास्त होडतोडत नाही आणि आपल्या अंगावरती देखील आपल्याला वाटत नाही, एवढी ही हलकी sadi असते. जेवढे प्रकार असतात sadi ड्रापिंगचे तर प्रत्येक प्रकारामध्ये ही sadi सूट होते. याचे आपण लेहंगा देखील शिवू शकतो आणि ड्रेस देखील शिवू शकतो. ही sadi जर तुम्हाला ऑनलाईन मागवायची असेल, जे कलर तुम्हाला आवडला असेल तो कलर मला मेन्शन करा आणि कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती ही sadi पोचवेल. या साड्यांचा जो पल्लू असतो म्हणजे पदर असतो तो खूप सुंदर असतो. यामध्ये आपण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील घेऊ शकतो. यामध्ये आपण आरीवर्कचे ब्लाऊज देखील शिवू शकतो. भरतकाम केलेले ब्लाऊज यावरती खूप सुंदर दिसते. या साडीवरचं नक्षीकाम जे पदरावरती केलेलं असतं ते खूप सुंदर असते. यामध्ये डायमंड ग्लास लावलेल्या साड्या देखील आपल्याला मिळतात. या साड्यांवरती सिल्वर ज्वेलरी खूप सुंदर दिसते. गुजरातमध्ये अशी sadi डेली वेअरला वापरतात. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.